नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस असा खूप खास आहे. खास म्हणजे पाऊस तर येतोच आहे, नॉर्मल रुटीन तर सगळं झालेलं आहे, नाश्ता केला आहे, सगळं झालं आहे, जेवण पण झालं आहे आज माझं. पण आजचा दिवस असा खास आहे कारण आज चंद्रग्रहण आहे. तर आजचं जे चंद्रग्रहण आहे ते 100 वर्षातून एकदा आलं आहे आणि त्यामध्ये पण पितृपक्षामध्ये आलं आहे म्हणून तर जास्तच संयोग आहे असं बोलता येईल. कारण नॉर्मल तर भौगोलिक त्याला शास्त्र असतंच की चंद्रग्रहण कसं होतं, सूर्यग्रहण कसं होतं, पण हे पितृपक्षात आल्यामुळे त्याला थोडं अध्यात्माची जोड आहे. म्हणजे कारण आपल्या जे पितृपक्ष आहेत, म्हणजे आपले जे पित्र आहेत त्यांना स्मरून आपण स्मरून त्यांच्या आपण जे हे करतो, पित्र घालतो, तर स्मरून त्यांना काय बोलतात, शरण जायचं, तर तसं आता आलेलं आहे. तर चंद्रग्रहण त्याच्यामुळे ह्या वर्षी हे जे चंद्रग्रहण आहे ते खूप खास आहे. आणि त्याच्यामध्ये जर प्रेग्नेंट वुमन असतील, आजारी पेशंट्स असतील किंवा छोटी पोरं असतील तर त्यांच्यासाठी पण हे चंद्रग्रहण पाळलं पाहिजे. तर तुम्हाला तर माहिती आहे की मला आता 8वा महिना सुरू आहे, तर आता मी पण चंद्रग्रहण पाळणार तर आहेच आहे, कारण आपली जी परंपरा चालत आलेली आहे तर त्याला आपण धरून राहिलेलं बरं. कारण काय, त्याला पण एक काहीतरी आध्यात्मिक जोड असते, म्हणजे सायंटिफिक पण रिझन असतात. तर पूर्ण सायंटिफिक रिझन आपल्याला माहीत नसतात, बट जेवढे आध्यात्मिक आहेत तेवढे तर आपण मानू शकतो. म्हणून आता जे चंद्रग्रहण आहे तर ते मी पाळणार आहे. तर त्याचे वेध सुरू होत आहे संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9:56पर्यंत, आणि नंतर 9:57पासून ते रात्री 1:26पर्यंत, 1:26 की 27पर्यंत मेन जे चंद्रग्रहण आहे ते असणार आहे. तर मग ह्या काळात काय करायचं, जर गर्भवती स्त्रिया असतील, म्हणजे मला जे सांगितलं मी ते शेअर करते की ज्या गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी खास करून काळजी घ्यायची आहे, कारण त्यांच्या आतमध्ये एक जीव वाढत असतो. तर मग त्याच्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, तर वेध चालू झाल्यावर तुम्ही नॉर्मल वॉशरूमला जाऊ शकता, नॉर्मल पिऊ शकता, जेवू पण नाही शकत मोस्टली, तर सांगितलं असं. पण तुम्हाला जर भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता, पण मी मोस्टली ट्राय करणार आहे की मी काहीतरी पिईल वगैरे, कारण खाणार तर नाही आहे. तर नारळ पाणी किंवा दूध वगैरे असं काहीतरी पिईल वेद काळात. आणि तेव्हा आपण वॉशरूमला वगैरे पण जाऊ शकतो, किंवा बाहेर जायचं नाही आहे, कात्रीने काही कापायचं नाही आहे, सुई कात्री पिन वगैरे काहीच यूज करायचं नाही आहे.
हे सगळ्या गोष्टी पाळायच्यात वेद काळात पण, आणि मेन जेव्हा ग्रहण असतं तेव्हा पण पाळायच्या आहेतच, कारण तेव्हा तर जेवायचं पण नाही आहे, झोपायचं पण नाही आहे, प्यायचं पण नाही आहे. I guess पिऊ शकतो पाणी पण नॉर्मल, पण जेवढं आपण वाचन करेल तेवढं चांगलं आहे. म्हणजे वेद काळापासून ते जोपर्यंत चंद्रग्रहण संपत नाही तोपर्यंत जर तुम्ही वाचन केलं तर अतिउत्तम, पण एवढा वेळ वाचन होणं एवढं शक्य नाही आहे. म्हणून जर तुम्ही मेन जेव्हा चंद्रग्रहण चालू होतं तेव्हा जर वाचन केलं तर अतिउत्तम आहे. तर वेद काळात जर तुम्हाला आराम करायचा आहे, कारण एवढा वेळ माणूस बसू शकत नाही आणि प्रेग्नंट वुमन तर नाहीच बसू शकत, कारण पाठीला कळ लागते, कंबर दुखते. जर वेद काळात तुम्हाला आराम करायचा तर तुम्ही आराम करू शकता, पण कसा करणार आराम तुम्ही? तर तुम्ही नारळ घेऊ शकता. म्हणजे आता मी आत्तापासूनच घेऊन बसली आहे, म्हणजे आराम करताना झोपताना वगैरे फक्त नारळ जवळ ठेवायचा आहे. नारळ का? तर नारळाला आपण आपल्या याच्यामध्ये खूप शुभफळ मानतो, म्हणजे श्रीफळ मानतो. कोणतंही चांगलं काम करण्यासाठी आपण आधी नारळ फोडतो, काहीही चांगलं काम असू दे आपण नारळ फोडतो. तर म्हणजे आता आपण करणार आहे आपल्या बाळासाठी, आपल्यासाठी जे चांगलं आहे, तर नारळ चांगला आहे तर मग आपण तो जवळ घेऊन झोपायचा. आता याला नक्की काय रिझन आहे मला माहीत नाही, पण आध्यात्मिक आहे म्हणून मी ते करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जेवायचं झोपायचं हे फक्त वेद काळातच करू शकता. मेन जेव्हा चंद्रग्रहण आहे तेव्हा तुम्ही करायचं नाही आहे, आणि झोपायचं तर नाहीच नाही आहे. जेव्हा मेन चंद्रग्रहण चालू होईल म्हणजे 10 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत, तर तुम्ही जेवढं पाळू शकाल तेवढं पाळा, कारण का आपल्या बाळासाठीच ते चांगलं आहे. तर मी तर पाळणार आहे आणि तुम्ही पाळणार आहे का तर नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल की मी कसं पाळलं आहे ते, म्हणजे काय काय केलं, वेद काळात काय काय केलं आणि ग्रहणात काय काय केलं ते पण मी सांगणार आहे. आणि ग्रहण संपल्यानंतर जर तुम्ही आंघोळ करताय, गंगाजल तुमच्याकडे असेल तर गंगाजल टाकून किंवा तुळशीची पानं टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. आणि हां, की जेव्हा तुम्ही कोणत्या आता म्हणजे वेद चालू व्हायच्या आधीच, वेदाचा जो काळ आहे तो चालू व्हायच्या आधीच तुम्ही तुळशीची पानं म्हणजे तुमच्या पाण्यामध्ये, प्यायच्या पाण्यामध्ये, पिठामध्ये, जेवणामध्ये तुम्ही टाकून ठेवू शकता. कारण तुळशीचं पान का टाकतात? कारण तुळशी म्हणजे ग्रहणात आहे ना, बोलतात की जे सूक्ष्मजीव असतात त्यांचा प्रभाव जास्त होतो. आणि तुळस काय करते, तुळस शुद्ध असते तर मग ती वाढून देत नाही, असं एक सायंटिफिक रिझन आहे. तर त्याच्यामुळे तुळशीची पानं तुम्ही प्रत्येक याच्यामध्ये टाका, म्हणजे पाणी असेल, पीठ असेल, जेवण असेल, त्याच्यामध्ये तुम्ही टाकून ठेवा. आणि जर तुम्ही बॉटल घेत असाल तर बॉटलमध्ये पण टाकून ठेवा पाणी प्यायच्या वेळेस, कारण मी पण आता तेच केलं. तर तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, नाही बघा इथे तुळशीची पानं मी घेतलेली आहेत. तर म्हणून मी फुल तयारीमध्ये आता बसली आहे. आता तर मी फक्त हे इम्पॉर्टन्स सांगितलं आहे, पण तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर तुम्ही नक्की हे पाळा, म्हणजे चांगलं आहे आपल्यासाठी पण आणि आपल्या बाळासाठी पण. आणि जेव्हा ग्रहण चालू असेल तर जेव्हा बंद खोली जेवढं बसता येईल, जिथून तुम्हाला बाहेरचा उजेड दिसणार नाही किंवा तुम्ही बाहेर बघू शकता, तेवढं तुम्ही ट्राय करा. आणि जर वाचन केलं तर अतिउत्तम आहे. आणि वाचनात काय कराल तर वाचनात तुम्ही गायत्री मंत्र बोलू शकता, महामृत्युंजय मंत्र बोलू शकता, स्वामींचं सारामृत वाचू शकता. जे जे पण तुम्हाला देवाची करायची वाचण्याची इच्छा आहे ती तुम्ही करू शकता. तर मी तर असं सगळं रँडमली तुम्हाला सांगितलं आहे. जर तुम्हाला कळलं असेल, चांगलं वाटलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल मी काय काय केलं आहे. तर भेटूया लवकरच. Thank you.